करंजाळी येथे ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे विहिरीत पडल्याने शाळकरी मुलीचा बुडून मृत्यू. सुरगाणा तालुक्यातील करंजाळी येथील तेरा वर्षीय मुलीचा ठक्कर बापा योजनेच्या विहिरीत पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सविता शिवाजी भोये वय तेरा वर्षे ही मुलगी निफाड तालुक्यातील मुखेड येथील आदिवासी आश्रमशाळेत सहाव्या इयत्तेत शिकत होती. सविताच्या घराजवळ ठक्कर बापा योजनेच्या विहिरीचे सुमारे चार वर्षांपासून बांधकाम ठेकेदारामार्फत सुरू आहे. संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांनी वारंवार सूचना देऊनही विहिरीचे बांधकाम करीत नाहीत. विहीर सविताच्या घराजवळ असल्याने सविता शेतात जात असताना पाय घसरून विहिरीत पडल्याने ती बुडाल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विहीर खोल असल्याने पोहणाऱ्या पाणबुड्यांनी शव बाहेर काढले. तिला सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासांती मृत घोषित केले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. करंजाळी गावात सुमारे चार वर्षांपासून कळवण प्रकल्पामार्फत ठक्कर बापा योजनेची विहीर फक्त खोदकाम करून ठेवली आहे. तिचे बांधकाम अद्याप पूर्ण न केल्याने मुलीला जीव गमवावा लागला आहे. यापूर्वीही अनेक वेळा गायी, बैल, जनावरे विहिरीत पडल्या आहेत. अनेक तक्रारी करूनही ठेकेदार व अधिकारी डोळेझाक करत असल्याने अधिकारी व ठेकेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात करावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. गिरणा न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी सह गणेश धुळे, कळवण.